हॅलो फ्रेंड्स, तर मी प्रतीक्षा तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मला आता बाहेर जायचं आहे थोडा काही कामासाठी, काही भाजीपाला आणायचा होता आणि थोडंसं काही किराणा म्हणजे बिस्किट्स वगैरे पण आणायचं होतं. किराणा नाही म्हणता येणार त्याला, आणायचं होतं सामान. तर त्यामुळं म्हटलं मग आपण ब्लॉग शूट करूया आणि काय काय आणते तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर मी आता निघते आहे खाली जाण्यासाठी, एका सुपर मार्टमध्ये वगैरे जाऊया म्हटलं आणि तिथं जवळच भाजीपाल्याचा स्टॉल पण लागतो, तर मग तिथं पण जाईल. तर स्टे ट्यून. मी आता आली आहे इकडं सुपर मार्टमध्ये, म्हणजे एका गायत्री मार्ट म्हणून आहे, तर तिथे जवळच आहे आमच्या. तर तिथे गेले आणि मग ती गाडी समोरच लावली, पण मग म्हणलं की अगोदर भाजीपाला वगैरे घेऊन घेऊ सगळा. आणि भाजीपाल्याचं मग तिथंच आहे जवळ स्टॉल, तर मग त्यामुळे म्हटलं पहिले भाजीपाला घेऊन घेऊ आणि नंतर मग सगळं सामान घेऊन आपण बिस्किट्स वगैरे नंतर घेऊया.
आणताना तुम्ही बेल महाशिवरात्रीला वगैरे भेटेल का?
आम खाल्ले की फुलं बिन.
15 तारखेला तर म्हणजे आणसाल ना तुम्ही? तसं जर येईल सांगायला.
बेल फळं.
फळ पण लागतं, पानं दोन्ही पण आणि फुलं पण घेऊन जाईल. मग दुसरीकडे जाण्यापेक्षा
फुलं हे काय?
महाशिवरात्रीला.
दुर्गा दुकान 10 वाढदिवस बाकी.
पण तुमच्याकडे भेटतो ना, मग मला माहिती असलं दुसरीकडे जाणार नाही.
100% भेटेल.
हा, तर मग पहिले सांगावं लागेल का डायरेक्ट आलं तरी चालेल? हा ना, फळ आणि हे.
भाजीपाला सगळा घेऊन घेतला आणि त्या मामांना विचारलं मी, जर का काही बेल किंवा बेलाचं फळ फुलं वगैरे पण भेटतील का तुमच्याकडं, किंवा मग काही ऑर्डर वगैरे द्यावं लागेल का? तर ते म्हणले चालतं, मी घेऊन येतो महाशिवरात्रीला. नंतर मग मी आता जाते इकडं मार्टमध्ये आणि तिथं थोडंसं सामान वगैरे घ्यायचं आहे. तर त्या भाजीपाल्यावाल्या मामांकडं ना मला फुलं दिसले, तर मग मी त्यांना म्हणलं की थोडेसेच होते, तर त्यामुळे मला वाटलं की कधी कधीच असतात का नेहमी असतात, तर मग त्यांना सांगून ठेवलं की बेल वगैरे लागेल मला, फळ वगैरे, तर मग मला नंतर मग आणून द्या, तर ते चालतं म्हणले. आणि नंतर मग आले मार्टमध्ये, आता इकडं चालू आहे. तर म्हणजे असं काही किराणा वगैरे घ्यायचं नव्हतं, हेच आपलं थोडंसं मॅगी किंवा बिस्किट्स आणि असंच सामान पाहिजे घ्यायचं होतं, काही मसाले वगैरे थोडंफारच सामान होतं. तर त्यामुळे म्हटलं बघ सगळं घेऊन घेऊया. तिथून मी एक बास्केट घेतलं आणि बास्केटमध्ये सामान घ्यायचं होतं सगळं. तर तिथे एक मुलगा होता छोटा, तिथंच काम करत होता बहुतेक, तर मग त्यानं मला एक बास्केट दिलं आणि मग काय काय लागतं तर ते ते घेतलं मी सगळं. माझ्याकडे एक ही भाजीपाल्याची पण पिशवी होती आणि मला लक्षच नाही, कारण डिक्कीमध्ये बसलीच नसती ती, आणि म्हणलं बाहेर कुठं आता गाडीला लावून येऊया, मी कुठं अडकून घेऊ म्हणून, मग त्यामुळे म्हणलं आता सोबतच राहू दे आपण. तर मग इकडे आले, बिस्किट्स वगैरे घ्यायचे होते काही, तर तेच बघत होते. भाजीपाल्याच्या पिशवीचं ना खूप ओझं होत होतं आणि ते बास्केट पण एका हातामध्ये, आणि किती जरी म्हणलं आपण की काही सामान घ्यायचं नाही तरी पण एवढं सारं होतंच, काही ना काही नवीन दिसतंच. तर मग थोडं मसाले वगैरे पण बघितले, काही पावभाजी मसाले वगैरे. मी छोटालेच पॅकेट घेते, कारण ना म्हणजे दोघंच जण असल्यामुळं आणि लवकर लवकर संपतच नाही मग ते. तर मग त्यामुळं नंतर मग त्याचा वास पण जातो चालला. तर मग त्यामुळे छोटे छोटे पॅकेट घ्यायचे आणि ते यूज करायला पण सोपं पडतं, जास्त दिवस काही ठेवायचं पण काम पडत नाही त्याला. तर मग मसाले वगैरे घेतले आणि काही नवीन ट्राय करून बघू म्हटलं तर एक नवीन काळा मसाल्याचा पुडा घेतला मी, छोटं पॅकेट घेतलं. तर म्हटलं आपण यूज करून बघूया, कारण बाहेरचे मसाल्यात थोडा सेंट असतो ना, तर मग ते फ्लेवर छान येतं त्याचं भाजीला. तर त्यामुळं मग म्हटलं चालतं आपण नवीन ट्राय करून बघूया. तिथं बऱ्याच मसाल्यांची म्हणजे व्हरायटी होती आणि बरेच वेगवेगळ्या कंपनीचे वगैरे होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे होते. पण मग मी 2-3 मसाले घेतले जे जे लागत होते ते, आणि काळ्या मसाल्याचं एक पॅकेट घेतलं ना, फर्स्ट टाईमच घेतली, पण म्हटलं ट्राय करून बघूया कसं वाटतं तर. आणि मग घेत चालले समोर काही सामान बाकी होतं तर सगळं सामान वगैरे घेतलं, दूध आणि दहीसुद्धा घ्यायचं होतं, सगळं सामान वगैरे घेतलं आणि मग बिल काउंटरला गेले आणि तिथं मग बिल वगैरे चालू होतं, पण तिथं बरीच गर्दी होती, त्यामुळे थोडा वेळ लागला मला आणि मग थोडा वेळ उभा राहावं लागलं, वेट करावं लागला. आणि सामान थोडं जास्त होतं, कमी कमी म्हणता म्हणता पण खूप जास्त सामान होऊन जातं आणि मला तर समजतच नाही, मी गेले की काहीतरी 4 गोष्टी शिल्लकच घेऊन येते. तर मग बिल वगैरे केलं आणि मग आले रिटर्न. इकडे पार्किंगमध्ये आली आहे, पण काय माहिती म्हणजे रोज तर खूप लेकरं वगैरे खेळत असतात, पण आज कुणीच नव्हतं आणि काही गर्दाच नव्हतं, म्हणजे दुपार असल्यामुळं का काय, पण एकदम कुणी दिसतच नव्हतं, नुसत्या गाड्या होत्या पार्किंगमध्ये. आणि रोज लेकरं खेळत असतात, 4 तरी 4 सव्वा 4 वाजलेले होते, पण कसं काय काय माहिती कुणीच नव्हतं. तर मग आले वरती, घरी आले आणि मस्त असा गरमागरम चहा बनवायला ठेवला. आणि बाहेर कुणीच दिसत नव्हतं, मला कसं काय थोडं अजबच वाटत होतं, कारण ना लेकरं खूप खेळत असतात नेहमी, पण आज कुणीच नव्हतं. तर मग मस्तपैकी गरमागरम चहा केला आणि चहा घेतला आम्ही दोघांनी आणि म्हणलं मग आता सगळं सामान काढूया काय काय आणलेलं तिथे. तर तरी पण नाही नाही म्हणता म्हणता एवढा मोठा किराणा झाला. आणि मग मसाले वगैरे सगळे काढून घेतले मी बाजूला आणि सगळे जागच्या जागेवर ठेवून दिले. तर हे मी महाराष्ट्रीयन काळं वाटण आणलं होतं, म्हटलं एकदा खाऊन बघूया आपण. आणि हे रोजचे आपले सब्जी मसाला, पावभाजी मसाला, चना मसाला, छोले मसाला, परत अजून कुठला बिर्याणी मसालासुद्धा, कारण यांना ना भात खूप आवडतो, तर मग रोज रोज नुसतं खिचडी भात वगैरे खाण्यापेक्षा म्हटलं मग बिर्याणी वगैरे पण केल्या जाते आपली, तर त्यामुळे बिर्याणी मसालासुद्धा आणला होता. आणि काही बिस्किट्स वगैरे होते आणि मैदा रवा आपलं हे काही घ्यायचं नव्हतं मला, पण मग म्हटलं आता आलोच आहे तर घेऊन जाऊया, संपत आलेलं होतं थोडं. तर मग मी भाजीपाला घेतला, पण म्हटलं भाजीपाला निसण्याच्या अगोदर ना मी एक स्वीट कॉर्न पण आणलेले होतं, पण मग म्हटलं आता भाजीपाला निसायच्या अगोदर आपण सगळं स्वीट कॉर्न त्याला बॉईल करायला ठेवून देऊया. तर मग भाज्या निसेपर्यंत बॉईल होऊन जाऊ व्यवस्थित.
आणि थोडंसं मीठ आणि साखर टाकून ना बॉईल केल्यानंतर इतकं सुंदर लागतंय. तसं नुसतं असं भाजून पण छान लागतं, पण बॉईल केलेलं मला तरी जास्त आवडतं. म्हणजे आमच्या दोघांना पण बॉईल केलेलं कणीस किंवा म्हणजे स्वीट कॉर्न जास्तच आवडतं. त्यामुळे म्हटलं मग पहिले हे करून घेऊया आणि नंतर मग भाजीपाला सगळ्यांनी सगळं नेसून ठेवला जाईल. उकडून पण खातात, काही जण भाजून खातात, काही जण बॉईल करून खातात. तर तुम्ही कसं खाता मला कमेंट करून सांगा आणि मेन म्हणजे कुठलं सगळ्यात छान लागतं हे सुद्धा कमेंट करून सांगा. तसं आम्ही फक्त म्हणजे बॉईल करून किंवा मग जर का घरी गावाकडे असेल तर मग भाजून असं खातो. इथं असताना, संभाजीनगरला असताना मी बॉईल करूनच खातो, कारण इथं गॅसवर भाजायचे वगैरे एवढं सोय नाही होत. तर आता इथं मी कॉर्न सगळं सोलून घेतलेलं आहे आणि आता याचं मी काहीतरी चाट वगैरे बनवण्यासाठी पहिले याला बॉईल करून घेईल आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर. पहिले सगळं वॉश करून घेते मी व्यवस्थित आणि नंतर मग थोडंसं पाणी टाकून त्याला बॉईल करून घेईल. थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, थोडंसं मीठ. तसं भाजून नुसतं मीठ लिंबू वगैरे लावून सुद्धा खूप टेस्टी होतं, पण मी आता बॉईल करून खाते. तर मग चाट बनवून पण खाऊ शकतो आपण, काही तिखट मसाला वगैरे चाट मसाला वगैरे टाकून पण, किंवा मग नुसतं साखर आणि थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ टाकून पण बॉईल करून घेऊ शकतो आपण, खूप छान लागतं. आणि किंवा मग नुसतं पाण्यामध्ये बॉईल करून थोडं मीठ टाकून आणि नंतर मग त्याला थोडंसं पॅनमध्ये फ्राय वगैरे करून मीठ तिखट वगैरे टाकून सुद्धा पण मग आपण छान लागतं, तसं पण करू शकतो. पण मी नुसतं मीठ आणि हेच टाकून करते साखर. मी थोडीशी साखर त्याच्यामध्ये टाकून देते आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून मग त्याला गॅसवर ठेवून देते थोडं बॉईल होण्यासाठी. आणि थोडा वेळ त्याला 10-15 मिनटामध्ये ते बॉईल होऊन जातात. म्हटलं तोपर्यंत माझ्या भाज्या इकडं कट करणं वगैरे.
तर माझ्याकडे हे असे बॉक्सेस आहेत, म्हणजे याचा सेटच होता पाच बॉक्सचा. तर हे छोटाले एकात एकात एक असे छोटाले छोटाले बॉक्सेस आहेत. तर त्याच्यामध्ये मी सगळं निवडून ठेवते, म्हणजे फ्रीजमध्ये पण ते व्यवस्थित राहतं आणि पॅक एअर टाईट आहे, तर मग खराब पण होत नाही.
मी आता इकडं भाज्या निसायला लागली आहे आणि कोथिंबीर होती थोडीशी सुकली होती लगेचच ती, तर मग मी कट करून घेतली. मी पहिले निवडून घेते सगळी आणि लगेचच कट करून एका बॉक्समध्ये ठेवते, कारण मग जेव्हा आपण यूज करायचा टाईम असतो तर तेव्हा मग तिला काही कट वगैरे करत बसायचं काम नाही, नुसतं वॉश करून आपण भाजीमध्ये किंवा कशामध्ये टाकू शकतो. त्यामुळं मग मी सगळी प्रत्येक वेळेस जेव्हा आपण कोथिंबीर वगैरे आणले तर तेव्हा मी त्याला निसून घेते आणि लगेचच कट करून बॉक्समध्ये ठेवते. फ्रीजमध्ये मग बरेच दिवस टिकते अशी, नुसती निसून ठेवण्यापेक्षा ना तिला कट करून ठेवल्यावर जास्त दिवस टिकते ती, आणि कारण मोकळी मोकळी होते पूर्ण, तर मग तिला असं काही घाम वगैरे येत नाही किंवा मग ती खराब वगैरे होत नाही.
जशी मी कोथिंबीर निसून वगैरे ठेवली तसंच मग पालकाला काही कट करायची वगैरे गरज नाही, पण मग मी नुसतं त्याचे जे पानं वगैरे आहेत ते बाजूला काढून ठेवायचे, चांगले चांगले पानं निसून ठेवायचे बाजूला. तर पालकाचा मग जास्त काही टाईम लागत नाही, त्यामुळे मग अगोदर मी ते त्याचे देठ वगैरे असतात तर ते कट करून घेतले, कारण उगाचच गर्दा होतो त्यानं. तर खाली पण कोथिंबीरचा वगैरे खूप काड्या वगैरे साचलेल्या होत्या आणि मग ते खूप घाण वाटत होतं मला, म्हणून म्हटलं पहिले थोडीशी जागा करूया, रिकामं केलं, मग सगळं थोडं क्लीन केलं, कॅरीबॅगमध्ये सगळं भरून घेतलं आणि नंतर मग पालक निसायला लागले. पालक आणि कोथिंबीर निसून झाली, आता राहिले फक्त ग्रीन पीस आणि थोडे पहिल्याच्याच थोडे सुकलेल्याच होत्या मी जेव्हा शेंगा घेऊन येत होते तेव्हाच, पण म्हटलं मग घेऊन घेऊया, कारण दुसरीकडे जवळ मग कुठं नव्हतं भाजीपाला. इथं माझं आता सगळं निसून झालेलं आहे, तर आता आपले स्वीट कॉर्नसुद्धा रेडी आहेत. तर मग भाजीपाला सगळं ठेवून दिलं मी आणि मस्त दिसतं एकदम, सेंट पण खूप भारी येतोय. इथे आपले कॉर्न रेडी आहेत आणि खायला खूप टेस्टी झाले. वरतून चाट मसाला वगैरे पण आपण स्प्रिंकल करू शकतो किंवा मग अजून दुसरा कोणता मसाला वगैरे, काळं मीठ वगैरे पण घेऊ शकतो, पण मला असंच आवडतं, तर खूप टेस्टी लागतं असं पण एकदम सिम्पल वगैरे, तर मग छान लागतं. करून बघा तुम्ही पण, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही कसा चाट करता किंवा म्हणजे कॉर्नचं कसं चाट वगैरे बनवता किंवा काय यूज करता, काय रेसिपी करता, तर मला पण कमेंट करून सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम मी नक्की ट्राय करेन. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.